श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही अशी जी अकरा कामे आहेत ती गुप्तपणेच करा, यश तुमच्याकडे चालत येईल. रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाहीत. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. रोज सकाळी उठल्यानंतर पूजा पाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्या. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होते. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पायच बाहेर टाकून पडावे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी तो दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्याला कामात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा ते नारळ गणपतीच्या मंदिरात नेऊन अर्पण करावा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावे. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराच्या भगवान शंकराचा दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा देखील लावावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालाव्या. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.